श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. सहा ऑक्टोंबरला म्हणजे सोमवारी आहे कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे चंद्राची रात्र. तर लोक या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करतात, चंद्राची पूजा करतात. आनंदाने त्यांच्या म वरती माता लक्ष्मी प्रसन्न होते. परंतु लक्ष्मीच्या मोठ्या बहिणीस अक्काबाई असं देखील म्हटलं जातं. ही अक्काबाई कोजागिरी दिवशी सगळ्यांच्या घरावरून फिरते, कोण झोपले आहे ते बघते आणि झोपलेल्या आळशी लोकांवरती ती रागावते आणि त्यांच्यावर वाईट दिवस आणते. पण जे जागरण करतात त्यांच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, आनंद, ऐश्वर देखील आणते. तर असं मानलं जातं की कोजागिरी पौर्णिमेला चंद्र हा इतर दिवसांपेक्षा अधिक चमकदार असतो आणि या दिवशी चंद्राच्या किरणातून जणू अमृतच पडत असतं. तर हा दिवस अत्यंत विशेष आहे, कारण की देवी लक्ष्मीवर शरद पौर्णिमेच्या रात्री पृथ्वीवरती येते. या दिवशी धनाच्या देवीची पूजा करणाऱ्यांना देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर यंदा ही शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा नेमकी कधी आहे, शुभ मुहूर्त कधी असणार आहे, या दिवशी आपण पूजा कशी करावी, मंत्र कोणते म्हणायचे आहेत, तर अशी आपण संपूर्ण सोपी पूजा विधी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, सर्वात आधी आपण पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. पूजेसाठी इथे आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे, माता लक्ष्मीची मूर्ती लागणार आहे. त्यानंतर मसाले दूध म्हणजे आटवलेलं दूध, त्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकून, केशर टाकून हे दूध आटवू शकता किंवा तांदळाची खीर चंद्रप्रकाशामध्ये ठेवायची आहे. याऐवजी तुम्ही लाह्यांचा नैवेद्य, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता. तांदूळ लागणार आहेत, पंचामृत लागणार आहे, विड्याची पाने, हळदी कुंकू, त्यानंतर एका एक विडा ठेवण्यासाठी खारीक, खोबरं, हळकुंड, सुपारी असं विड्याचं साहित्य लागणार आहे. एक सुपारी नाणं कळशामध्ये टाकण्यासाठी लागणार आहे. तुम्ही फुलं घ्या, कापूर अगरबत्ती घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक तामण लागणार आहे, तांब्याचा एक कलश लागणार आहे, पाणी घ्यायचं आहे, समई घ्यायचे आहेत, तेल, वात, अगरबत्ती, त्यानंतर सर्व साहित्य आपल्याला गोळा करून ठेवायचं आहे. या पूजेला सुरुवात करायची आहे. ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची, तिथे रांगोळीने स्वस्तिक काढायचं, त्यावरती हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहेत, एक फूल व्हायचं आहे, भूमिपूजन आपल्याला करायचं आहे, नमस्कार करायचा. त्यानंतर पाट किंवा चौरंग मांडायचा आहे, त्यावरती तुम्ही पांढरे शुभ्र वस्त्र किंवा लाल वस्त्र या दिवशी तुम्हाला टाकायचं आहे. तर हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्यातील पौर्णिमा तिथी ही सहा ऑक्टोंबरला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होत आहे. दुसऱ्या दिवशी मंगळवारी सात ऑक्टोंबरला सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांनी संपणार आहे. तर बघा, सहा ऑक्टोंबर रोजीच आपल्याला ही जी काही पू पौर्णिमेची पूजा आहे तर ती करायची आहे, कारण की ही पूजा जी आहे तर ती रात्री बारा वाजता केली जाते आणि सहा तारखेच्या रात्री म्हणजे सोमवारच्या रात्रीस आपल्याला ही पूजा करायची आहे.
तर बघा, ज्यांना सत्यनारायण पूजा करायची आहे त्यांनी देखील सहा तारखेला सत्यनारायण प्रदोषकाळी पूजा करायची आहे. जो शुभमुहूर्त आहे तो संध्याकाळी सहा ऑक्टोंबर सहा ऑक्टोंबरच्या रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ते रात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत आहे. तर यामुळे आपल्याला कोजागिरी पौर्णिमेसाठी एकूण एकोणपन्नास मिनटं आपल्याला शुभमुहूर्त मिळणार आहे. त्या शुभमुहूर्तावरती तुम्ही ही जी पूजा आहे तर ती करायची आहे. सर्वात आधी एक तामण घ्यायचं आहे, तुम्हाला दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण विड्याच्या पानावरती अक्षतांचं आसन देऊन त्यावरती हळदी कुंकू वाहून आपल्याला दिवा किंवा समई ठेवायची, ते प्रज्वलित करून घ्यायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून आपल्याला समईची देखील पूजा करायची आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीप ज्योती नमस्तुते या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. त्यानंतर दिव्याकडे प्रार्थना करायची की माझी ही जी पूजा आहे तर ती निर्विघ्नपणे पार पडू दे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना पूजा करून घे पूजा करून घ्यायची. एका तामणामध्ये फुलांचं आसन द्यायचं आहे किंवा अक्षदांचं, त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. गणपती बाप्पाला पहिल्यांदा पाण्याने, नंतर पंचामृताने, पुन्हा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांची अभिषेक करत असताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा किंवा ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप केला तरी चालेल. तर तुम्ही गणपती स्तोत्राचं किंवा गणपती अथर्वशीर्षचा पाठ करू शकता. त्यानंतर मूर्ती स्वच्छ कोरडी करायची. सर्व मूर्तींवरती आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. आपल्याला पूजा करताना जास्त गडबड होत नाही. त्यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक करून घ्यायचा. त्यासाठी पहिल्यांदा तामणामध्ये फुलांचा आसन द्या किंवा तांदळाचा आसन द्या. माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची. माता लक्ष्मीला देखील पहिल्यांदा पाण्याने, पुन्हा पंचामृताने, पुन्हा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. माता लक्ष्मीची पूजा करत असताना महालक्ष्मीचा गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात किंवा ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम श्रीम हेम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ओम महालक्ष्मी नमः या महालक्ष्मीच्या कमलात्मक मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. यानंतर आपण दोन सुपाऱ्या घेतलेल्या आहेत. एक भगवान विष्णू स्वरूप सुपारी आणि दुसरी जी आहे तर ती भगवान कुबेर स्वरूप सुपारी घेतलेली आहे. तर त्यावर देखील आपल्याला प पण पाण्याने, पंचामृताने आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे. भगवान विष्णूंची पूजा करत असताना भगवान विष्णूंचा गायत्री मंत्र ओम नारायणाच्या विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा जप करू शकता किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः या मंत्राचा देखील जप करू शकतात. त्यानंतर भगवान कुबेरांची पूजा करायची आहे. भगवान कुबेरांची पूजा करत असताना ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः असा तुम्ही मंत्र म्हणू शकता किंवा ओम श्री कुबेराय नमः असं देखील तुम्ही म्हणू शकतात. तर बघा, सर्व मूर्तीवरती अभिषेक करून घेतल्यानंतर, सुपारीवरती अभिषेक करून घेतल्यानंतर मूर्ती सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तर आपल्याला काय करायचं, सर्वात आधी माता लक्ष्मीचा एक छोटासा फोटो घ्यायचा, तो विड्याच्या पानावरती तुम्हाला अक्षदांचं आसन ठेवून ठेवायचं आहे. तुमच्याकडे फोटो नसेल तर मूर्ती सर्व फक्त पूजा केली तरीसुद्धा चालेल. पहिल्यांदा आपल्याला महालक्ष्मीच्या फोटोवरती स्नान घालून घ्यायचं आहे, अभिषेक करून घ्यायचा आहे. फूल आहे तर ते फूल तुम्हाला पहिल्यांदा पाण्यामध्ये बुडवून शिंपडायचं, त्यानंतर पंचामृतामध्ये बुडवून शिंपडायचं आहे, त्यानंतर पुन्हा पाण्यामध्ये बुडवून शिंपडायचं. त्यानंतर फोटो जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा, फोटोला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे, गुलाब अत्तर लावून घ्यायचं. तर बघा, तुम्हाला फोटोवरती कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये मांस, मासे किंवा मद मद्यपानाचे सेवन अजिबात करायचं नाही. तामसिक गोष्टी पदार्थ खाणं टाळायचं, कारण की या दिवशी माता लक्ष्मी हे घरामध्ये येत असते. लक्ष्मीपूजनाचा इतकाच हा को कोजागिरी पौर्णिमेला त्या दिवसाला महत्त्व आहे. साक्षात माता लक्ष्मी पृथ्वी तलावती येत असते, त्यासाठी आपलं घर हे सात्विक पवित्र असावं, यासाठी मांसाहार किंवा तामसिक गोष्टी घरामध्ये खाणं टाळायचं आहे. काळा रंग अशुभतेचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे शरद पौर्णिमेला म्हणजे कोजागिरी पौर्णिमेला काळे कपडे घालू नका. इतर रंगाचे तुम्ही कोणतेही कपडे घालू शकता, पांढरे किंवा पिवळ्या रंगाचे, लाल रंगाचे कपडे घालू शकतात. जर घरामध्ये वादविवाद भांडणे टाळायची. याशिवाय आपलं घर जे आहे तर ते देखील स्वच्छ नीटनेटकं असावं, कारण की माता लक्ष्मीला स्वच्छता ही अतिप्रिय आहे. कारण की माता लक्ष्मीला स्वच्छता ही अतिप्रिय आहे. महालक्ष्मीच्या फोटोला देखील हळदी कुंकू अक्षता फूल वाहून घ्यायचं आहे, धूप दीप वाळून घ्यायचा. त्यानंतर भगवान इंद्र म्हणून आपण एक पाण्याने भरलेल्या कळशाची स्थापना करणार आहोत. त्या कळशाला आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं. कळशाला लाल पिवळा धागा गुंडाळून घ्यायचा आहे. त्याच्या गळ्याला ओल्या कुंकू आणि स्वस्तिक हे ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चार बिंदू आणि दोन्हीकडे दोन रेषा देखील काढायच्या. त्यानंतर कळशामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू, एक रुपयाचा नाणं, एक सुपारी, फूल टाकायचं आहे, थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत. त्यावरती पाच विड्याची किंवा पाच आंब्याची पानं देखील तुम्हाला ठेवायची आहेत. त्याच्यावरती कलशाला तुम्हाला नारळ किंवा गजरा फुलांचं वगैरे काही घालायचं नाही, कारण की हा जो कलश आहे तर तो मंगल कलश नाही, भगवान इंद्र म्हणून आपण त्याची पूजा करणार आहोत. कोजागिरी पौर्णिमेचे धार्मिक महत्त्व देखील आहे, कारण की या दिवशी देवी लक्ष्मीचा जन्म झाला होता. पौराणिक मा मान्यतेनुसार देवी लक्ष्मी जन्म समु देवी लक्ष्मीचा जन्म समुद्र मंथनातून झाला आणि कोजागिरी पौर्णिमा हा तिचा जन्मदिवस आहे. या रात्री जो कोणी जागृत राहून लक्ष्मीची पूजा करतो त्यांच्यावरती देवी लक्ष्मीची कृपा होते अशी श्रद्धा आहे. कारण की या पौर्णिमेला चंद्र सोळा कलांनी परिपूर्ण असतो आणि श्रीकृष्ण हे सोळा कलांचे अवतार मानले जातात. चंद्रदेव, देवी लक्ष्मी, भगवान विष्णू यांची पूजा केल्याने आनंद आणि समृद्धीचा आशीर्वाद देखील मिळतो. चंद्र शरद पौर्णिमेला चंद्राचे अमृतासारखे किरण शरीरावर पडणे अत्यंत शुभ मानलं जातं. चंद्राचे शुभ किरण आपले मन शांत करतात तसेच आनंद आणतात. त्यामुळे शरद पौर्णिमेला चंद्राच्या अमृतासारख्या किरणांमध्ये मसाले दूध, खीर बनवून त्यांचे सेवन केल्यानं आरोग्य आणि सौभाग्यासाठी खूप फायदेशीर मानलं जातं. आपण इंद्रदेव म्हणून कळशाची पूजा केली. कळशाला देखील हळदी कुंकू, अक्षता, फूल वाहून घेत इंद्रदेवाची पूजा करत असताना ओम इंद्रदेवताय नमः असं आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर चार ठिकाणी जोडविड्याची पानं ठेवायची, त्यावरती अक्षदा व्हायच्या, हळदी कुंकू वाहून घ्यायचं. पहिल्या विड्याच्या पानावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहून घ्यायचं आहे.
दुसऱ्या विड्याच्या पानावरती आपण भगवान विष्णू स्वरूप सुपारी ठेवायची आहे. भगवान विष्णूंना देखील हळदी कुंकू आपल्याला अक्षता फूल वाहून घ्यायचं आहे. तिसऱ्या विड्याच्या पानावरती आपल्याला पहा लक्ष्मीची पूजा करायची आहे. मग आता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची, हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचं आहे आणि शेवटच्या विड्याच्या पानावरती आपण भगवान कुबेर स्वरूप सुपारी ठेवायची आहे. भगवान कुबेरांना देखील हळदी कुंकू अक्षता फूल आपल्याला व्हायचं आहे. अशा प्रकारे सर्व देवी देवतांची मांडणी आपल्याला विड्याच्या पानावरती करायची आहे. विड्याच्या पानावर जर तुमच्याकडे विड्याची पानं नसतील तर तुम्ही फक्त तांदळाची रास घालून त्यावरती पूजा केली तरीसुद्धा चालेल. यानंतर आपण चंद्रदेवाची पूजा करणार आहोत. चंद्रदेव म्हणून आपल्याला तांदळाची रास घालायची. तुम्ही चांदीचा शिक्का ठेवू शकता किंवा तुम्ही एखादा कॉईन देखील ठेवू शकता चंद्रदेव म्हणून. तर तांदळाची रास घालायची, पांढऱ्या शुभ्र तांदळाची रास घालून त्यावरती हळदी कुंकू अक्षता एक फूल व्हायचं आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे, चंद्रदेवाची पूजा करायची. चंद्रदेवाची पूजा करत असताना ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे चंद्रदेवाची पूजा करायची. या दिवशी चंद्रदेवाला अर्घ देखील दिलं जातं. तर अर्घ देत असताना तांब्या भरून पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध घालायचं, हळदी कुंकू, पांढरे अक्षदा, पांढरं फूल व्हायचं आहे. त्यानंतर ते पाणी आपण सूर्याला जसं अर्घ देतो, जल अर्पण करतो, त्याच प्रकारे आपल्याला चंद्रदेवाला देखील जल अर्पण करायचं आहे. ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा. त्यानंतर माता लक्ष्मीला आपण एक विडा देखील अर्पण करणार आहोत. दोन विड्याची पानं घेऊन त्यावरती खारीक, खोबरं, हळकुंड, सुपारी, एक रुपयाचं नाणं, थोडेसे अक्षदा, हळदी कुंकू आणि फूल वाहून त्यानं फूल व्हायचं आहे. त्यानंतर आपण नैवेद्य दाखवून घ्यायचा. नैवेद्यामध्ये तुम्ही गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर माता लक्ष्मीला या दिवशी आपण जी खीर बनवलेली आहे किंवा जे दूध आठवलेलं आहे ते दूध ठेवायचं आहे. नैवेद्य दाखवत असताना भरीव पाण्याने चौकोनी मंडल करून घ्यायचं. त्यावरती नैवेद्य ठेवून तुम्हाला तीन वेळा पाणी फिरवायचं आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असं आपल्याला तीन वेळा म्हणायचं आहे. तर या पूजेमध्ये तुम्ही डाव्या बाजूला घंटा, उजव्या बाजूला शंख देखील ठेवू शकता. त्यानंतर या पूजेमध्ये तुम्ही श्रीयंत्र, कुबेरयंत्र यांची देखील स्थापना करू शकतात. कोजागिरी पौर्णिमेची रात्र ही खूप औषधी रात्र मानली जाते. तर या दिवशी चंद्रप्रकाशामध्ये आपल्याला काही वेळ थांबायचं आहे. आपल्या शरीरावरती जर चंद्रप्रकाश पडला तर ते अमृतासमान मानलं जातं, कारण की या दिवशी चंद्राचे किरण हे अमृत वर्षाव करत असतात. आपण जेव्हा ज्या चंद्राच्या प्रकाशामध्ये उभे राहतो काही वेळ, तर त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक क्षमता वाढत असते. जे लोक सारखे आजारी पडतात त्या त्यांनी या दिवशी चंद्रप्रकाशाखाली अवश्य बसावं. त्यासोबतच त्वचा देखील उजळ बनते, मनाला शांती देखील लाभते. आणि कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री आपण थोडा वेळ चंद्राकडे पाहिलं तर डोळ्याची शक्ती देखील वाढते. जे लोक सारखे आजारी पडतात त्यांनी या दिवशी चंद्रप्रकाशाखाली अवश्य बसावं.
पौर्णिमेच्या रात्री आपण थोडा वेळ चंद्राकडे पाहिलं तर डोळ्यांची शक्ती देखील वाढते. या महालक्ष्मीची पूजा करून महालक्ष्मीच्या मंत्राची आपण कमळगट्ट्याच्या माळेने एकशे आठ वेळा जप करायचा, त्यामुळे आपल्यावरती महालक्ष्मी प्रसन्न होते. या दिवशी झोपायचं नाही, आपल्याला रात्री बारा वाजता सांगितलेल्या मुहूर्तावरती आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. त्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड वास करते. तर या दिवशी रात्री बारा वाजता महालक्ष्मी ही पृथ्वीतलावर फिरत असते आणि कोजागृती म्हणजे कोण कोण जागा आहे असं विचारत असते आणि जे लोक जागे आहेत तर त्यांना शुभ आशीर्वाद देऊन जाते. तर या दिवशी आपण महालक्ष्मीची पूजा केल्यानंतर आपण नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला एक मंत्र देखील म्हणायचा आहे. तर मंत्र आपल्याला म्हणायचं आहे, प्रार्थना करायची आहे, ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्य भयशोक मनस्ताप नाशयंतो मम सर्वदा. आरोग्यासंबंधित जर आपल्याला काही अडचणी असेल तर त्या अडचणी देखील या मंत्राच्या पठणाने दूर होत असतात. तर आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी या दिवशी कोणत्या सेवा करायच्या आहेत तर बघा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करू शकतात. याशिवाय श्री लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. श्री विष्णू गायत्री मंत्र, श्री कुबेर मंत्र ही प्रत्येकी एक एक माळ जप करायचा आहे. तसेच सोळा वेळा श्री सूक्त, पुरुष सूक्त यासोबतच श्री व्यंकटेश स्तोत्र देखील तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. त्यासोबत गीतेचा पंधरावा अध्याय देखील तुम्हाला वाचायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने माता लक्ष्मीची पूजा कशी करायची, कोजागिरी पौर्णिमेला विधिवत पूजा कशी करायची ते तुम्हाला सांगितलेलं आहे. तर विधिवत पूजा अवश्य करा, लक्ष्मीचा अखंड निवास तुमच्या घरामध्ये राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचा मनापासून आभारी आहे. सर्वांना खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.